श्री असत शिवसेनेच्या वाघानो तुमच सगळ्यांचं मी मागोजी मध्ये आणि शिवसेनेत स्वागत करतोय कुठला स्टँड तासाने नाही येणार स्टँड पाहिजे ना मध्ये कुठले लोक स्टँड बदलणारी हाच प्रॉब्लेम झालेला आता जी बोलले ज्याचा उल्लेख संजय आपण सुद्धा केला की मला भेटल्यावर तुम्ही भाऊक झालात हा काळ असा आहे की मला आता भाऊक आणि खाऊक यातला फरक काढायला लागले काही जण जे भाऊक आहेत तुमच्या सारखे भावनेला महत्व देतात ज्यांच्यामध्ये काही संवेदना आहेत संवेदनशील आहेत ते सर्व निष्ठेने सोबत आहे आणि काही जे घाऊक का आहे जे मगाशी तुम्ही काय घोषणा दिलीत <laughs> आगुणा आगुणा। आता ते कोण घाऊक आहे ते तुम्हाला सांगण्याची गरज आहे गरज नाहीये पण त्यांना त्या खोक्यामध्येच बंद करून टाकण्याची आजची आवश्यकता आहे तसं पाहिलं तर हा मावळ लोकसभा मतदारसंघ जेव्हापासून तो निर्माण झाला त्यावेळेपासून शिवसेना जिंकत आलेली आहे अगदी सुरुवातीला आपले बाबर होते नंतर मी शब्द दिला होता म्हणून हे आता गद्दार झाले त्यांना उमेदवार गेली म्हणजे असं काही नव्हतं की शिवसेनेकडे उमेदवार नव्हता आता त्यांनी गद्दारी केली गद्दार आणि स्वाभिमानी याच्यामधला फरक आज संजीव गाणी सगळे जण शिवसेनेत आलात काय असं शिवसेनेकडे आता सत्ता मन, सत्ता जी होती ती पुन्हा येणारच आहे त्याच्याबद्दल दुमत नाहीच आहे पण सत्ता त्यांनी हिसकावून घेतली गद्दारी केली आणि कस पाहिलं तर नेहमी एक राजकारणामधला पायंड आहे की जिथे सत्ता असते तिकडे गर्दीचा ओघ असतो पण आपल्याकडे उलट आहे काल सुद्धा जळगाव मधन बरेच लोक शिवसेनेत आले आज तुम्ही सगळेजण आलात इकडे सत्ता नसताना तुम्ही सत्ता आणण्याच्या जिद्देने इकडे आलात आणि सत्ता आहे तिकडे आपली खुर्ची टिकवण्याच्या लाचारी जे गेलेले आहेत त्यातला स्वाभिमानी आणि दरीतला फरक आहे मला इथे जास्त काही मोठं भाषण करायचं नाही पण तुमचा मला सांगतोय ती की तिकडे प्रचाराला मला येण्याची गरजच नाही लोकसभेमध्ये शिवसेनेचा साहजिकच आहे मी प्रचाराला नक्की येणार <laughs> आणि हा मतदारसंघ जरासा भौगोलिकदृष्ट्या वेगळा आहे थोडासा एक डोंगरावरती जातो बराचसा खाली येतो पण आज रायगड मध्ये सुद्धा माझे सगळे शिवसैनिक पदाधिकारी उभे आहेत माझ्या आणि त्यांनी मला पहिल्यांदाच सांगितलं की साहेब तुम्ही द्याल तो उमेदवार तुम्ही उमेदवार द्या आम्ही या गदाराला घालणार आता मोठं मोठं काम आहे तुमचं आहे जे वरची लोक आहेत पिंपरी चिंचवड मावळ वगैरे त्या भागातले कारण इथून आपल्याला मोठी आघाडी पाहिजे त्यांच्याकडे तसं बघितलं तर पर्याय दुसरा कोणीच नाहीये मागे एकदा मी असं बोललो होतो की आपल्याला विचारलं जातं इंडिया आघाडीकडे पर्याय कोण म्हणजे आमच्याकडे पर्याय खूप आहेत पंतप्रधान पदासाठी पण भारतीय जनता पक्षाकडे कोण आहे आणि त्यांचं कर्तृत्व आपण दहा वर्ष पाहिलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही अनायसे आता सगळेजण या मतदारसंघातल्या आलेल्याच आहात कामाला सुरुवात करा आणि खास करून मधल्या काळामध्ये आपण जो एक शिवसेना म्हणून कार्यक्रम सुरू केला होता की गावागावामध्ये होऊ दे चर्चा त्या त्या तो कार्यक्रम पुन्हा सुरू करा गावागावात जायचं सभा समारंभ नाही पण महिला ताई बसलेल्या आहेत जाऊन बसा त्यांच्यामध्ये ताई तुम्ही महिला आहात की ह्या या केंद्राच्या योजना आहेत खरोखर काय लाभ मिळाला समजा आपल्या शेतकऱ्यांसाठी योजना हो आहेत काय शेतकरी योजना तुला काय लाभ मिळाला आठवडी बाजार असेल कुठे तिकडे जाऊन बोला पारावती बसा या वाडव्या वस्त्या पाडे सगळे आहेत तिकडे जाऊन होऊ दे चर्चा काय काय सरकारने दहा अवश्य केलं कारण त्यांनी आता सुरू केले मोदी सरकार म्हणजे सरकार जनतेच पैसा जनतेचा आणि प्रचार त्यांचा आणि तो ठिकठिकाणी रथ आहेत लोकांनी जाब विचारतायत की नक्की काय आहे नक्की सरकार कोणाचं योजना कोणाच्या पैशातल्या तर ह्या योजना खरोखर लोकांपर्यंत पोहोचल्या की नाही त्याची एक सुरुवात करा बाकी निवडणूक कशी जिंकायची मला त्याची काही काळजी नाही आहे कारण तुमचा उत्साह दांडा आहे हा दांडा उत्साहच विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि एक सांगतो की संजोगजी तुम्ही आणि तुमच्यासोबत जेवढे लोक आलेत कारण गौतम जी तुम्हान तुम्हान कर, था था ते आता ते एकनाथजी पण आले आता ते त्यांना ते शिवसैनिकच आहे शिवसैनिकच आहे आता जुने नवे काय नाही एकदा शिवसेनेत आलात की सगळे शिवसैनिक आणि सगळ्यांनी एक आपलं भगवा कारण मावळ म्हटल्यानंतर पुण्याचा भाग येतो आणि पुणा म्हटल्यानंतर शिवनेरी आलीच त्याच्यामुळे जिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले तिथेच पहिल्यांदा गद्दारी गाडायची सुरुवात करायची तर पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र